लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ह्युमन सर्व्हिस फाउंडेशन आणि मीडिया एक्झिबिटर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शन कृषीथॉन दोन हजार चोवीसच्या सतराव्या आवृत्तीचा उद्घाटन सोहळा आज संपन्न झालेला आहे. त्र्यंबक रोडवरील ठक्कर्स डोम या ठिकाणी हे प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार सत्यजित तांबे, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, फलोत्पादन संचालक कैलास मोते, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर जयराम खिलारी, सह्याद्री फार्मचे संचालक विलास शिंदे, माजी खासदार देविदास पिंगळे, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभावे, महाराष्ट्र राज्य बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, उद्योजक लोकेश शेवडे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झालेला आहे. दरम्यान या उद्घाटन सोहळ्यानंतर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार सत्यजित तांबे आणि ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
सर्वप्रथम मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या हस्ते कृषीथॉन दोन हजार चोवीस या एक्झिबिशनचं उद्घाटन झालं असं जाहीर करते. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टॉल्स यावेळी देखील सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि त्या माध्यमातून कृषी क्षेत्रामध्ये जे काही नवीन बदल घडून आलेले असतात, नवीन तंत्रज्ञान शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत हे पोहोचवण्यासाठी त्यांचे हे जे प्रयत्न आहेत ते अतिशय चांगले प्रयत्न आहेत. मी खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद देते, त्यांचं अभिनंदन करते की या आता पाच दिवस पंचवीस तारखेपर्यंत हे एक्झिबिशन आहे, त्याच्यात अनेक चर्चासत्र, परिसंवाद होणार आहेत आणि त्या माध्यमातून कृषी क्षेत्रातील विविध विषयांचं ज्ञान हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मिळणार आहे. मी
निसर्गाचं संकट आपल्यावर फार मोठं आहेच. आता त्याच्यावर काय पर्याय काढावा ह्याच्यावर खरं तर माझ्यासारख्याच्या मनामध्ये सतत तो विचार असतो की गारपीट होते, अतिवृष्टी होते आणि होत्याचं नव्हतं शेतकऱ्यांचं होतं. शेतकरी हिशोब करून ठेवतो की यावर्षी आपल्याला एवढे पैसे मिळतील, त्याच्यातून आपल्याला अमुक करायचंय, तमुक करायचंय, सगळे हिशोब मनामध्ये असतात. आणि असे हिशोब असतानाच एका दिवस येतो आणि गारपिटीतून सगळं भुईसपाट होऊन जातं आणि त्याचं सगळं जे गणित आहे ते बिघडून टाकण्याचं काम होतं.
आणि ज्यावेळेस अहमदनगर जिल्हा कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये क्रेडिट कार्ड पहिल्यांदा शेतकऱ्यासाठी आणलं, साधारणतः दोन हजार दोन हजार एक साली, तर आमच्या आजोबांनी त्याला विरोध केला होता. आमच्या आजोबांनी हे सांगितलं होतं की सहज मिळेल असं कर्ज शेतकऱ्याला देऊ नका, कारण शेतकरी असो किंवा कोणताही माणूस असो, आपण पाहिलं अमेरिकेची सुद्धा दोन हजार आठ साली जे इकॉनॉमी पडली, जो डिप्रेशन तिथं फार मोठं आलं, त्याचं कारण होतं की क्रेडिट कार्डमुळं तिथं फार मोठी गोष्ट झाली होती. क्रेडिट कार्ड हे सहज कर्ज मिळण्याची गोष्ट असते आणि म्हणून शेतकऱ्याला क्रेडिट कार्ड जेव्हा मिळालं तिथून पुढं शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान आमच्या जिल्ह्यामध्ये झाल्याचं अभ्यासातून आमच्या लक्षात आलं.
अठराव्या प्रदर्शनाच्या उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या प्रदर्शनानं एक नाशिकची ओळख देशामध्ये आणि जगामध्ये नेलेली आहे. मागच्या एका प्रदर्शनामध्ये जागतिक पातळीचे देखील स्टॉल इथे आले होते, इराकचे देखील स्टॉल आले होते आणि एक नाशिक हे जगाच्या व्यासपीठावरचं एक प्रमुख शेती उद्योगातलं शहर म्हणून आता गाव म्हणून आणि जिल्हा म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे. अशा या ठिकाणी आमचे मित्र संजय निहारकर यांनी खरंच अनेक अडचणींना खूप कष्टानं हा जो उपक्रम उभा केला, त्यामुळे त्यांनी त्यांचं स्वतःचं व्यवसाय, त्यांचं कुटुंब, त्यांची प्रतिष्ठा जितकी वाढवली त्यापेक्षा जास्त या जिल्ह्याची आणि या शहराची आणि महाराष्ट्राची प्रतिष्ठा वाढवलेली आहे. त्याबद्दल आपण सगळे त्यांचं अभिनंदन करू. आता ते प्रकृतीने उत्तम झालेले आहेत आणि याही पुढे त्यांच्या हातून अधिक चांगलं जागतिक पातळीचं या क्षेत्रामध्ये काम हो अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
दरम्यान या सोहळ्याचे आयोजक साहिल न्याहारकर यांनी चार दिवसात कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यात सांगितली आहे.
विविध प्रकारचे नॅशनल, इंटरनॅशनल कंपनींचा चांगला सहभाग आहे. ते त्यांची नवीन टेक्नॉलॉजी इथे मांडणार आहे. आपल्याकडे जसं आधी सांगितलं की पस्तीस हजार लोकांनी प्री रजिस्ट्रेशन ऑनलाईन केलेलं आहे आणि आपण जसं बघतो की रुरलमध्ये पण ऑनलाईनचा आता खूप जास्त युसेज वाढलेला आहे आणि आम्हाला एक ते दीड लाख फार्मर्स एक्सपेक्टेड आहे जे पाच दिवसात व्हिजिट करतील. इथे आपण एक लाईव्ह डेमो एरिया केलेला आहे मशिनरीसाठी, ज्याच्यामध्ये इक्विपमेंट्स, ट्रॅक्टर्स, स्प्रेयर्स, ब्लोअर्स हे सगळं इथे वापरून कसं हे करता येईल ते दाखवता येईल. प्लस इथे दहा ॲग्री एक्सपर्ट्सद्वारे सेमिनार्स आणि वर्कशॉप्स आहेत पाच दिवसात. आणि जसं आज आपण बावीस लोकांचा सन्मान करणार आहोत ज्यांनी प्रयोगशील शेतीतले कामं केलेले आहेत. तर महाराष्ट्रभरातून तर मी सर्वांचं welcome आणि अभिनंदन पण करतो. आज एक स्पेशल सत्कार पण आहे जयराम खिल्लारी सरांचा. त्यांना आपण कृषी महर्षी हा पुरस्कार, त्यांचं जे योगदान आहे कृषी क्षेत्रात त्याच्या निमित्ताने त्यांचा सन्मान करणार आहोत. तर मी जास्त वेळ घेत नाही, तर मी परत एकदा सर्वांचं कृषीथॉनमध्ये welcome करतो. तर आज ही पाच दिवसाचा ॲग्री बिझनेस शो स्टार्ट झालेला आहे. तर सर्वांचं परत एकदा welcome and thank you everyone.
या कृषीथॉन प्रदर्शनात युवा पुरस्कार, कृषीथॉन शेतकरी सन्मान, कृषी महर्षी पुरस्कार, आदर्श शेतकरी सन्मान, आदर्श कृषी विज्ञान केंद्र पुरस्कार, अभिनव युवा शेतकरी पुरस्कार दिले जाणार आहेत. आदर्श कृषी सेवा केंद्राचे संमेलन आणि पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आज सायंकाळी चार वाजता होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, नाडाचे संस्थापक अध्यक्ष विजय नाना पाटील, उपाध्यक्ष अरुण मुळाने, सरचिटणीस लक्ष्मीकांत जगताप, खजिनदार मंगेश तांबट आदींची उपस्थिती असेल. पाच दिवस कृषी व्यवसायाचे या संकल्पनेनं अभिप्रेत असलेल्या कृषीथॉन प्रदर्शनात आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे याकरता विविध उपक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. पाच दिवसीय या कृषीथॉन प्रदर्शनाला नागरिकांनी मोठ्या संख्येनं भेट द्यावी असे आवाहन आयोजक साहिल न्याहारकर, अश्विनी न्याहारकर यांनी केलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.